मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा यूट्यूब चॅनल. या व्हिडिओजद्वारे आम्ही आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात जे काही कॉन्ट्रीब्यूट करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, एका वर्कशॉपमध्ये एक व्यावसायिक आले होते आणि सुरुवातीपासूनच त्यांचा थोडासा अप्रोच असा होता की माझे जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला माहिती आहे, पण मला इथे पाठवलं आहे म्हणून मी आलो आहे, तुम्हाला त्यातलं काय माहिती असणार आहे. आणि सुरुवातीला आल्यावर त्यांनी बोलून पण दाखवलं तसं की मला असं वाटतं की माझे प्रॉब्लेम्स मलाच माहिती आहेत आणि मलाच सॉल्व्ह करायचे आणि I know my business. त्यामुळे तुम्ही जर हा व्यवसाय केलेला नाही आहे, तुम्ही फक्त एका ट्रेनिंगच्या माध्यमातून हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करणार मला माहीत नाही, but my introducer believes की तुम्ही माझ्या प्रॉब्लेम्समध्ये काहीतरी मदत करू शकता म्हणून मी इथपर्यंत आलो आहे, पण I don't think anything is possible. मी त्यांना म्हणालो ठीक आहे, तुम्ही आलेला आहात तर at least spend some time with us आणि मग तुम्हाला जर काही वाटलं तर तुम्ही कंटिन्यू करा, नाही तर तुमच्यासाठी चॉईस आहे, you may leave the program. सुरुवातीलाच त्यांच्याशी मी त्यांना विचारायला सुरुवात केली की आपण चर्चा तर करूया, म्हटलं चलो तुमच्या व्यवसायाविषयी आपण चर्चा करूया. मी त्यांना काही प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि पर्टिक्युलरली आम्ही आलो विक्री या विषयावर, सेल्स. मग त्यांना मी विचारलं बजेटिंग करता का, बजेटिंग आणि सेल्सचं याचं तुम्ही सांगड घालता का, तुम्ही तुमचे डेली टार्गेट्स कसे ठरवता, त्यानंतर तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटीज कशा ठरवून देता, मग तुम्ही त्याचं ट्रॅक कसं करता, सेल्स फनेल कसं मेंटेन करता, त्याच्यानंतर ॲडव्होकेट्स जे जनरेट होतात त्याचं तुम्ही कसं काळजी घेता, तुम्ही सेल्स फनेलचे जे टप्पे आहेत त्यामधल्या कुठल्या टप्प्यावर किती कस्टमर आहे ह्याचा डेटा ठेवता का, वगैरे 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 त्यांच्याशी चर्चा सुरू केली. थोड्या वेळात ते म्हणाले, सर एक मिनिट, मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की मला असं वाटत होतं की तुम्हाला माझ्या बिझनेसविषयी काय माहिती नसणार आहे, पण मला आता असं वाटत आहे तुमच्या बोलण्यानंतर की मलाच माझ्या बिझनेसविषयी काही माहीत नाही आहे. मित्रांनो, त्यांचं हे म्हणणं काही अंशी खरं पण होतं. आपल्या बऱ्याचशा उद्योजकांना स्वतःच्या बिझनेसमधल्या बऱ्याचशा गोष्टी माहीत नसतात. त्यांना असं वाटत असतं की त्यांना त्यांचा बिझनेस व्यवस्थित माहिती आहे. अगदी तुम्ही जर व्यावसायिक असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीच स्वतः विचारून बघा की तुम्ही स्वतः सेल्स टार्गेट कसे ठरवता, कशावर ठरवता, तुम्ही सेल्स टार्गेट ठरवण्यामागे उद्देश काय असतो, ते त्याच्यामागे तुमचा डेटा काय असतो, त्याचं ॲनालिसिस काय होतं, हे कशाच्या आधारावर तुमचे हे सगळे टार्गेट्स ठरतात, त्याचं ट्रॅकिंग कसं होतं, सेल्स फनेल तुम्ही कसे मेंटेन करता, तुम्ही फ्री सॅम्पलिंग किती करायचं हे कसं ठरवता, त्याच्यानंतर तुमचा की प्रॉडक्ट कधी विकायचा हे कसं ठरवता, हे तुम्ही सगळे एकदा स्वतःला प्रश्न विचारून बघा मित्रांनो. आणि तुमच्या बऱ्याचशा जणांच्या लक्षात येईल की तुमची सेल्स स्ट्रॅटेजीच नाही आहे. You are just selling, you are just selling.
आणि कधी मग तो सेल चांगला होतो, कधी सेल होत नाही, पण you are okay with both, कारण टार्गेट ठरलेलं नाही आहे मित्रांनो. मित्रांनो, विक्री किंवा सेल्स हा सगळ्यात महत्त्वाचा एरिया आहे कुठल्याही ऑर्गनायझेशनचा, because that generates money. पण त्याची स्ट्रॅटेजी न ठरलेले बरेचसे उद्योजक ऑपरेट करत असतात. They just keep on selling without knowing anything. खूप ऑर्डर्स घेऊन बसतात, सप्लाय होऊ शकत नाही. खूप प्रोडक्शन करून ठेवता, विक्री करू शकत नाही. And one of the reasons is business फेल्युअरचं की they cannot sell their own product, कारण त्याच्याविषयी त्याचा अभ्यासच नसतो. त्यामुळे my invitation to all of you is, तुम्ही जे हा व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला माझं इन्व्हिटेशन हे आहे की तुम्ही तुमची विक्रीची स्ट्रॅटेजी डिफाईन केली नसेल तर ती डिझाईन करायला लागा मित्रांनो. अर्थात आमच्या या व्हिडिओजमध्ये तुम्हाला तो पण व्हिडिओ सापडून जाईल की how to define and design that strategy. पण हे जर नाही केलं तुम्ही, तर तुम्हाला जो काही मिळेल त्यालाच रिझल्ट समजायला लागेल मित्रांनो. विक्रीची स्ट्रॅटेजी किंवा सेल्स स्ट्रॅटेजी यावर माझं असं इन्व्हिटेशन आहे तुम्हाला की आजपासून थोडंसं काम करायला सुरुवात करा. आणि विक्री जी आहे ती दर तासाला मॉनिटर झाली पाहिजे, दर दिवसाला मॉनिटर झाली पाहिजे. विचार करून बघा आणि मला काय फरक पडतो तो कळवा कधीतरी. मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच थांबूया. तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार.